हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी आलेली आहे माझ्या बहिणीकडे आणि आता आम्ही नाश्ता करून जाणार आहोत बाहेर फिरायला. तर संगमनेरला आलेली आहे, थोडंसं शॉपिंग पण आहे. तर तुम्हाला थोडंसं गावात गेल्यानंतर संगमनेर दाखवायचा प्रयत्न करील, वेळ भेटेल तसा. तर इथं आमची तयारी चालली दोघींची. बऱ्यापैकी आवरले, 10 वाजलेले आहेत सकाळचे. काल माहेरी होते, तोही व्हिडिओ तुम्हाला लवकरच येणार आहे, म्हणजे त्याच्या आधीचा व्हिडिओ तोच असेल. तर बघा, तिची तयारी झाली आहे. बघा, तिचे केस बघा केवढे मोठे, दाखव गं. ते बघा, मी बऱ्याच वेळची जेव्हा येते तेव्हा म्हणते की तिचे केस दाखविले. माझे एवढेच होते, पण आता हिचे पातळ झालेले आहेत आणि वेणी बघा एवढी खालीपर्यंत येते. तर एखाद्या दिवशी तिला वेळ असेल ना, तेव्हा आम्ही दाखवू की ती केसांना काय लावते म्हणून. त्या बघा, तयारी झाली तिची. सणा सिल्कची साडी आहे आणि माझी ही साडी ना मी इथं ठेवून गेलेली होती मागच्या वेळेस. आता मी आहे ना ऑर्गेन्झाची साडी नेसून आले आणि एक काठपदराची पण होती. त्याच्यामुळे आहे ना आता शॉपिंग करायची किंवा पायी पायी फिरायचं थोडंफार तर खूप डिफिकल्ट होऊन जातं मग ती साडी कॅरी करायला. म्हणून मग ही साडी आहे ना लाईट वेट आहे, एकदम मस्त साडी आहे, त्याच्यामुळे ही साडी मी घातलेली आहे. तर साडी आणि ब्लाऊज हा ह्या साडीवरचा नाही आहे, तर ह्या साडीवरचा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवेल एक दिवस. तर हे बघा, हे जे आहेत ना हे कोण, याच्यावरती हा ब्लाऊज मी मॅच करून घातलेला आहे. तर ह्या साडीवरचा ब्लाऊज आहे ना, त्याला थोडेसे पफ जास्त झालेले आहेत माझ्या कारागिराकडून, तर वेळच भेटत नाही त्याचे पफ कमी करण्यासाठी. तर चलो, आता आपण जाऊया संगमनेर सिटीमध्ये. चला, झाली तयारी. हे बघा, गाडी बिडी काढतो आता, गेट बीट पॅक करतो आणि निघतो. हे गेटला आज काय झालेलं आहे काय माहिती, अटकतंय ते गेट, अटकू राहिलं. चप्पल मेरीवाली चप्पल कुठे? हे बघा, मी खायच्या पानाचा वेल आणलं होता एका मॅडमच्या घरून आम्ही, पण आता मी कुठं घेऊन मिरू? तो गाडी आणली तर मग नेईन. आणि येणी लावती दरवेळेस. किती वेळा लावला? 2-3 वेळा लावला, तिचा येतच नाही, सुकून जाऊ राहिला. आता मी माझ्या हाताने लावला इथं नागेलीच्या पानाचा वेल, बघू येतो का काय. चला, आता घरातून निघले मी. इथं ऊन पण आता खूप पडायला लागलेलं आहे. दुकानात जाईल, थोडीशी शॉपिंग करायची. मुलं गेलेले आहेत माझे बहिणीकडं, त्यांच्या म्हणजेच माझ्या मुलीकडं. ते जर आले तर आम्ही सगळेजण सोबत जाणार आहे. हे बघा, तिने गाडी काढली, आता गाडीवर बसती आणि जाते संगमनेर सिटी. तुम्हाला दाखवते. इथं ती राहते ना, असं वातावरण आहे. तीनच बंगले आहेत पण मस्त आहे व्यवस्थित. तर ते येऊपर्यंत म्हटलं चला तुमच्याबरोबर थोड्याशा गप्पा मारू. पायी पायी चालली आहे आणि इथं रस्ता थोडासा आहे ना खालीवर खालीवर आहे. मग थोडं पुढं आलं तर तिलाही गाडी चालवायला जरा बरं पडेल.
तर चला, आता तिची गाडी येतेच आहे पाठीमागून, तोपर्यंत आपण हळूहळू हळूहळू आपली पाच पावली करावं. तर इथून आहे ना थोडंसं रस्त्यापर्यंत, म्हणजे मेन रोडला लागूपर्यंत असे झाडे वगैरे आहेत इथं, म्हणजे बंगले नाही झालेले आहेत, प्लॉटिंग पडलेलं आहे काय काय ठिकाणी आहे. हे बघा, आली आली ती, आता जाऊ आम्ही. ही बघा आली, जाता येईल ना? चला तर आलेलो आहोत मेन मार्केटमध्ये आणि आता आपण करणार आहोत शॉपिंगला सुरुवात. तर इथे बघा, मी आहे ना ब्लाऊजचं मटेरियल म्हणजेच ब्लाऊजला वेगवेगळ्या पद्धतीने कसं डेकोरेशन करता येईल, डेकोरेट करता येईल, अधिकाधिक ब्लाऊज कस्टमरला आवडेल ह्या पद्धतीचा माझा उद्देश असतो आणि नेहमीच मी तो प्रयत्न करत असते. तर दुकानात आलं की मी पहिलं ब्लाऊजला लावण्यासाठी आपल्याला काय डेकोरेशनचं सामान मिळेल ते बघत असते. तर इथे ना ह्या दुकानामध्ये आपल्याला पाहिजे त्या वस्तू मिळत असतात, वेगवेगळ्या पद्धतीच्या लेसेस, ब्लाऊजला लावण्याचे पॅच, तुम्हाला सांगते मोतीमध्ये वेगवेगळे आकार, असे वेगवेगळे कलरचे मोती, म्हणजे copper, silver, gold, rose gold अशा पद्धतीने सगळं मिळत असतं. तर मी इथे ना गहू मण्याचं एक माळ घेतलेली आहे पूर्ण मोठीच्या मोठी, आणि ते पण मोतीमध्ये. त्याच्यानंतर कॉपरचे मणी, रोज गोल्डचे मणी, परत गोल्डचे मणी, ह्या पद्धतीने मी बरंच सारं घेतलेलं होतं. त्याच्यानंतर आहे ना इथे बघा अशा पद्धतीचे मोठे मोठे पाउचेस असतात हे मण्यांचे, तर ते घेतलेले होते. तर हे सगळं बघितल्यानंतर मग आम्ही जाणार आहोत पुढच्या शॉपिंगसाठी, तर तीही बघायची आहे व्हिडिओ स्किप न करता. आणि मला ना कोण भेटलेलं आहे ते तुम्हाला सरप्राईज भेटणारच आहे पुढे, तर व्हिडिओ स्किप करा आणि तुम्हालाही त्याच्यातून काहीतरी शिकायला भेटेल की एका बिझनेसला जोडून कुठला बिझनेस करता येईल, की आपण जे करतो आहे आता सपोज मी शिलाई काम करते तर त्याला जोडून तुम्ही काय बिझनेस करू शकता ह्याच्या आयडियासुद्धा तुम्हाला येतील. तर इथे मी आहे ना अगदी विचार करून ह्या वस्तू घेत असते, काहीही घेऊन पळत नाही. तर त्याचे आकार आणि त्याची साईज वगैरे जे आहे ना ते अगदी परफेक्ट आपल्याला ब्लाऊजला मॅच होईल या पद्धतीने. आणि माझ्या बहिणीचाही मी इथे सल्ला घेत होते की कुठलं छोटं वाटतंय, कुठलं मोठं वाटतंय. तर याच्यामध्ये व्हाईट आणि मोती कलर असे दोन कलरचे इथे आहेत. तर एवढं सामान जे आहे ते मी घेतलेलं आहे बघा, इथे व्हिडिओमध्ये दिसतंय. तर आता बघा मला कोण भेटले.
तर ही आहे सुरेखा, सुरेखा लॉग. तर ही आणि मी एकाच गावच्या आहोत, म्हणजे यांचं गाव आणि माझं गाव, मी जे राहते ते ते आमचं दोघींचंही गाव एकच आहे, कोपरगाव. आणि आत्ता सध्या ती आलेली आहे संगमनेरला राहायला आणि आमच्या दोघींची खूप इच्छा होती एकमेकींना भेटण्याची, तर फायनली ती इच्छा आज पूर्ण झालेली आहे. तर आम्ही दोघीजणी ना साड्यांच्या दुकानामध्ये ही ही साड्या सेलिंग करते. तर तिला मला भेटायचं होतं आणि मी कशा पद्धतीच्या साड्या घेते हेही तिला बघायचं होतं आणि तिलाही मी दुकान दाखवून दिलं. माझं असं काही नाही की मी जिथं घेते ते कोणालाच कळायला नाही पाहिजे, कारण का प्रत्येकजण त्याच्या त्याच्या पद्धतीने पैसे देतो आणि प्रत्येकाचे कस्टमर वेगवेगळे असतात. त्याच्यामुळे असं जेलस फील करून काहीही उपयोग नाही.
अशी त्याच बाजूला दाखवली तर त्याचबरोबर मधात नाही का सॉफ्ट सिल्क साड्या.
बऱ्याच जणी अशा आहेत की सांगतात वेगळं आणि जातात दुसरीचकडे. तर सुरेखाला भेटून मला खूप भारी वाटलं. तर बहिणीच्या घरून मी आलेली, तुम्हाला तर सांगितलंच होतं, दुपारी थोडीशी शॉपिंग केली आणि आत्ता आहे ना भावाच्या घरी आलेली आहे. तर वहिनी आमच्या गेलेल्या आहेत ट्रिपला, त्याच्यामुळे पोरांना जेवण बनवायला कोणीच नव्हतं, सोबत पण कोण नव्हतं, म्हणून आले. तर आम्ही काय बनवलेलं आहे तुम्हाला दाखवते आता. आपण काय बनवलं?
बिर्याणी बनवली आता.
हां, हे बघा. तू काय करतो? काकडीची स्लाईस करतोय. तर तो म्हणतो आता कोशिंबीर करायला वेळ जास्त जाईल. आणि आम्ही बनवलेली आज बिर्याणी. हे बघा गरमागरम. रेसिपी काय मी काढली नाही, कारण का वेळच नव्हता आणि स्पेस पण नाही आहे मोबाईलला, त्याच्यामुळे मग रेसिपी नाही काढली. म्हटलं चला आता व्हिडिओचा एंड करणार आहोत या नोटवरती, त्याच्यामुळे भेटणार आहोत उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट सगळ्यांना.